कोल्हापूरमधून एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. गाडीवर शासकीय दिवा असलेली कार गडहिंग्लज नेसरी रोडवरून वेगानं जात होती. काही विचित्र प्रकार होत असल्याचे कळताच पोलीस सतर्क झाले. भरारी पथकाने रात्री गाडीचा पाठलाग सुरू केला. गाडी थांबवताच अक्षरशः पुढे जे काही घडलं ते पाहण्याआधी News 19 या चॅनलला सबस्क्राईब करा. उत्पादन शुल्क विभागाचा गणवेश घालून दारू तस्करी केल्याचा धक्कादायक प्रकार कोल्हापूरमधून समोर आला आहे. गाडीवर शासकीय दिवा लावून गोव्याच्या दारूची वाहतूक केली जात असताना उत्पादन शुल्क विभागानं रंगेहात पकडलंय. विशेष म्हणजे उत्पादन शुल्क विभागाचा गणवेश परिधान करत लाल बत्ती लावून ही तस्करी सुरू होती. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी तोतया नितीन ढेरे आणि निवृत्त लष्करी जवान शिवाजी धायगुडे या दोघांना अटक करण्यात आलेला आहे. या दोघांकडून 2,51,000 रुपयाची दारू आणि दारू वाहतुकीसाठी वापरण्यात येणारी गाडी यांच्यासह 25 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्याच्या गाडीवर खासगी चालक म्हणून काम करणाऱ्या चालकांनाच दारू तस्करीचा धंदा सुरू केला होता. मात्र भरारी पथकानं टाकलेल्या छाप्यामध्ये हा ड्रायव्हर रंगेहात सापडलाय. नितीन ढेरे असं या चालकाचं नाव आहे. तसेच त्याचबरोबर निवृत्त लष्करी जवान ही दारू तस्करी करताना सापडलाय. अधिकाऱ्याच्या गाडीवर असलेल्या या ड्रायव्हरने नेमका धाडस कसा केला असा सवालही या निमित्तानं उपस्थित होत आहे.